तर घराणेशाहीमुळे देशाचं नुकसान झालंय आणि त्यामुळे देशातील युवकांनी राजकारणामध्ये सक्रिय व्हावं असं आवाहन मोदींनी केलं आणि यावर उद्धव ठाकरेंनी मोदींना टोला लगावला. गद्दारांची घराणेशाही मोदींना चालते का असा सवाल विचारत घराणेशाहीवर घरंदाज माणसानं बोललेलं बरं असा टोलाही ठाकरेंनी लगावला.
अमृत काल भारत को एक नई, आप ये कर सकते हैं. भारत मदर ऑफ डेमोक्रेसी है, लोकतंत्र की जननी है. लोकतंत्र में युवाओं की भागीदारी जितनी अधिक होगी, राष्ट्र का भविष्य उतना ही बेहतर होगा. इस भागीदारी के कई तरीके हैं. अगर आप सक्रिय राजनीति में आते हैं तो आप परिवारवाद की राजनीति के प्रभाव को उतना ही कम करेंगे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आप जानते हैं कि परिवारवाद की राजनीति ने देश का कितना नुकसान किया है.
प्रभू रामचंद्र हे दशरथ राजाचे पुत्र होते आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना त्या कौटुंबिक याच्यामध्ये वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले सहकुटुंब गेले आणि सीता हरण झाल्यानंतर रामायण घडलं. आणि महत्त्वाचा मुद्दा, आज मी जिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे, त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प-, प-, प्रधानमंत्री बोललेच नाहीत. ती घराणेशाही चालते का? म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय. तर हा सगळा बोगसपणा आहे. पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं.